नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर 2025मधील चतुर्थी शुक्रवारी आहे आणि अर्थात चतुर्थी म्हटलं की गणपती बाप्पाची उपासना, सेवा, अभिषेक करण्याचा महत्त्वाचा दिवस मानला जातो. आणि खरं तर रोज आपण आंघोळ घालत असतो, 1-2 चमचे घातले पाणी की चतुर्थीला गणपती बाप्पांच्या मूर्तीवर अभिषेक आणि षडोपचार पूजा, पंचामृताने अभिषेक करण्याचा महत्त्वाचा दिवस मानला जातो आणि आपण केलंच पाहिजे. त्या दिवशी त्यांची गणपती बाप्पांची उपासना झाली पाहिजे. आणि आता कोणतंच घर असं नाही की त्यांच्यात गणपतीची मूर्ती नाही आहे आणि जरी नसेल तर चांदीची, तांब्याची किंवा पितळेची तुम्ही घेऊ शकता. वर अभिषेक करताना 11 वेळा आपल्याला अथर्व शीर्षमचं पठण करायचं आहे आणि ज्यांना येत नसेल त्यांनी यूट्यूबवर लावून द्यायचं आहे आणि ज्यांना येत असेल त्यांनी ते पठण करायचं. आणि अथर्व शीर्षम 11 वेळा म्हणून झाल्यावर फलश्रुती एकदा घ्यायची. फलश्रुती ही एकदाच म्हणायची असते आणि 11 वेळा जर अथर्व शीर्षम कोणाला म्हणायला जमत नसेल तर एकदा म्हटलं तरी चालेल आणि फलश्रुती एकदा झाल्यावर गणपतीची मूर्ती आपण बाहेर काढायची आणि स्वच्छ पुसून जागेवर ठेवून हळदी, कुंकू, अक्षदा आणि एखादं लाल फूल मिळालं तर लाल फूल घाला तुम्ही. आणि हे दुर्वा पण घालताना आपण शेंडा जो असतो ना दुर्वांचा तो गणपतीकडे करायचा आहे. ही एक महत्त्वाची गोष्ट आहे बघा. चतुर्थीला आपण आईने मुलांसाठी पण एक सेवा करायची आहे. तर त्यासाठी बघा तुम्ही मुलांना आपलं बसवायचे आहे आणि त्यांच्या हातात दुर्वा द्यायच्या आहेत आणि दुर्वा हातात घेऊन आपण अथर्व शीर्ष त्यांच्यावर गणपतीचा आशीर्वाद असतो आणि म्हणूनच आपण मुलांकडून अथर्वशीर्ष, गणपती स्तोत्र हे म्हणून घ्या. जर जमत नसेल 11 वेळा तर एकदा म्हणून घ्या त्यांच्याकडून आणि ज्या काही दुर्वा हातात असतील ते आपण गणपतीला अर्पण करायचे आहेत. तर एक प्रभावी सेवा सांगणार आहे तुम्हाला. जे कोणी मुलं अभ्यास करत नाहीत, मुलं खूप दमवतात आणि कशात त्यांचं लक्ष लागत नाही, तर शाळेत पण लक्ष नाही, घरात पण लक्ष देत नाहीत, अभ्यास करत नाहीत, ऐकत नाहीत, ही समस्या आता प्रत्येक घरातच झालेली आहे. तर त्यासाठी तुम्ही एक प्रभावी सेवा तुम्ही करू शकता. 121 दिवसाची ही सेवा आहे आणि ह्या चतुर्थीपासून तुम्ही सुरू करायचा आहे. 121 वेळा हा आपल्याला मंत्र म्हणायचा आहे. बघा मंत्र सांगते मी तुम्हाला. मंगलमूर्ते विघ्नहरा दुहितनाशका कृपा करा, मंगलमूर्ते विघ्नहरा दुहितनाशका कृपा करा, असा हा मंत्र तुम्हाला, हा जो काय मंत्र आहे तो तुम्ही पहिल्या दिवशी मंदिरात बसून करायचा आहे. एक चतुर्थीला आपण हा पण एक उपाय, प्रभावी उपाय करू शकता तुम्ही. मुलं घरात अभ्यास करत नाहीत, मुलं आईबापाचं ऐकत नाहीत, उलटं बोलतात आणि बऱ्याच समस्या असतात की घरात सुख शांती समृद्धी नांदत नाही. तर हा पण तुम्ही उपाय करून बघा आणि जे कोण स्वामी सेवक असतील त्यांनी हा उपाय करून झाला असेल आणि त्यांना चांगले चांगले अनुभवसुद्धा आले असतील, तर जो कोणी करायचा हा उपाय राहिलेला असेल त्यांनी हा उपाय करू शकता आणि चांगले अनुभव घेऊ शकता तुम्ही. तर बघा तुम्हाला काय करायचं आहे, एक खोबऱ्याची वाटी घ्यायची आहे आणि खोबऱ्याच्या वाटीवर आपल्याला कापूर ठेवायचा आहे आणि ते कापूर आणि खोबरं हे आपल्याला घराच्या हुंबऱ्यावर ठेवायचं आहे, मुख्य दरवाजाच्या हुंबऱ्यावर ठेवायचं आहे आपल्याला.
आणि त्यानंतर तुम्ही काय करायचं आहे, तो कापूर जाळायचा आणि एक मंत्र म्हणायचा आहे. मी लक्षपूर्वक ऐका, मी मंत्र सांगते तुम्हाला. ओम श्री विघ्नहर्ताय नमः, ओम श्री विघ्नहर्ताय नमः हा तुम्ही मंत्र म्हणू शकता. तुम्ही एक माळ जपा किंवा 2 माळी किंवा 11 माळी जपू शकता. हा मंत्र एकदा मग करून बघा, ही सेवा तुम्ही करून बघा, बघा तुम्हाला नक्कीच. आणि जर आपल्याला ह्या सेवेपैकी काहीच शक्य होत नसेल तर बघा तुम्हाला ओम गणेशाय नमः असा मंत्र म्हणायचा आहे. सगळ्यात सोपा आणि सगळ्यात साधा आणि सुद्धा आहे. सगळ्यात काही शक्य नसेल तर आपल्याला ओम श्री गणेशाय नमः, ओम गणेशाय नमः असा सुद्धा मंत्र तुम्ही जपू शकता, म्हणू शकता. आणि प्रभावी उपाय जे काही मी आता सांगितलेले आहेत ते तुम्ही करून बघा आणि चांगले चांगले अनुभव घेऊ शकता. श्री स्वामी समर्थ. झालेली सेवा मी महाराजांच्या निरुजू करते आणि इथंच व्हिडिओ थांबवते. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.